देखिए, वैसा कोई कारण नहीं था और जो स्थित्यंतर होता है हमेशा होता रहता है. वो हिसाब से मैं जहाँ भी जाके आया, अनुभव लेके वापस मैं मेरे घर में आ गया हूँ और अनुभव लेने के बाद ये पार्टी को जितना भी लाभ हो सके वो देने का मैं कोशिश करूँगा.
जिन लोग पक्ष छोड़ के गए हैं वो लोगों को वापस आप घर वापसी कराएंगे?
सब लोग को बुलाऊंगा मैं. जितने भी लोग हैं मेरे साथ, बहुत सारे लोग आने वाले हैं और भी आने आने वाले हैं.
क्या कोई काम अधूरा रह गया था? आप आगे इलेक्शन में लेकर जाएंगे, इलेक्शन में किस तरीके के
काम अधूरा वही था कि रिपब्लिकन एकता जो है बननी चाहिए, अब तक बन नहीं रही है, वो बननी चाहिए. इसके लिए मेरा काम पहले से शुरू है, वो अधूरा काम है, पूरा करना है.
इलेक्शन में किस तरीके से काम होगा आरपीआई?
तो इलेक्शन में जो आदेश रहेगा पार्टी का, उस हिसाब से काम हो जाएगा.
काकासाहेब खंबाळकर हे रिपब्लिकन चळवळीचे अत्यंत जुने जाणते नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यापासून ते आमच्यासोबत होते. पण मधल्या काळामध्ये आपण जसं विचारलं, काकांचा प्रवास हा अनेक ठिकाणी, कधी इकडे तर कधी तिकडे तर कधी तिकडे, हे अनेक वेळा झालेला आहे. पत्रकारांनी ज्या संख्या केल्या, कधी काय कधी काय, त्या सगळ्या त्यांच्या ह्या सगळ्या झालेल्या आहेत. परंतु नुकताच आठवले साहेब अमेरिकेला गेलेत. अमेरिकेला जाण्यापूर्वी ते काकासाहेब सह कुटुंबासह गेल्या आठवड्यामध्ये आठवले साहेबांना भेटण्यासाठी दिल्लीला गेले. दिल्लीला त्यांनी विनंती केली की या सगळ्या घडामोडीमध्ये माझ्या काही चुका झाल्या आहेत, त्या चुका मला या वेळेला माफ करा आणि इथून पुढे मला चूक सुधारण्याची संधी द्या आणि बाबासाहेबांचा मूळचा रिपब्लिकन पक्ष आहे तो तुम्ही चालवता आठवले साहेब, त्या पक्षामध्ये मला पुन्हा संधी द्या, असा काका आणि त्यांच्या कुटुंबाने आठवले साहेबांना विनंती केली. आठवले साहेबांनी ताबडतोब मला, मातेकर साहेब, सिद्धार्थ कासारे आणि श्रीकांत भालेराव यांना फोनवर चर्चा केली आणि या संदर्भामध्ये काकांना आपण त्यांच्या विनंतीनुसार त्यांची शेवटची चूक समजून त्यांना आपण पक्षात देत आहोत आणि त्यांचं ताबडतोब पक्षामध्ये जुनं जे पद आहे ते त्यांना त्यांचा परत म्हणजे पदासंदर्भामध्ये कार्यकर्त्यामध्ये अनेक संभ्रम आहेत, मला माहिती आहे. एकदा पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांचे तेच पद द्यायचं की न द्यायचं त्याच्यामध्ये बराचसा हे असतो, कारण दुसऱ्या पक्षात गेलेल्यांना खरं म्हणजे पक्ष माफ करत नाही, परंतु आठवले साहेबांनी मोठ्या मनाने सांगितलं की आपण काकांना पुन्हा पूर्वीचं राष्ट्रीय उपाध्यक्ष पद देऊ आणि त्यांची चूक जरी असली त्यांचा आपण सन्मान करू, त्यांची माइंड, त्यांची नीती त्यांच्यापाशी आणि आपण आपला पक्ष चालवतोय, आपली नीती आपल्यापाशी. त्यामुळे काकांना उदार मनाने आठवले साहेबांना माफ करून रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश दिला. आम्हाला सगळ्यांना आठवले साहेबांनी अमेरिकेहून फोन करून सांगितलं की ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन काकासाहेब खंबाळकर यांना रिपब्लिकन पक्षामध्ये सर्वानुमते प्रवेश देण्यात यावा आणि त्यांना आठवले साहेबांच्या सूचनेनुसारच राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्तीसुद्धा आज या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करण्याचं आठवले साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आज त्यांची जाहीर घोषणा आम्ही सगळ्यांच्या मध्ये या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं काकांनी आता रिपब्लिकन पक्षामध्ये पुन्हा चांगल्या सक्रियपणे
हा दुग्ध शर्करा योग.